वाल्मिक कराड वाल्मिक कराडचा सा मुलगा सायको किलर गोट्या गीते आणि इतर लोकांची नावं घेतलेली आहेत बाळा भांगर यांनी स्वतः मीडिया समोर येऊन पोलिसांच्या समोर येऊन ही घटना कशी घडली कशासाठी घडली आणि कुणी घडून आणली हे सगळं सांगितलेलं असताना आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या गेल्या अठरा महिन्यापासून ज्ञानेश्वरी मुंडे नावाची आमची जी बहीण आहे ती पतीची हत्या झाल्यानंतर त्यांना न्याय मिळावा म्हणून लढत आहे गेल्या अठरा महिन्यामध्ये नऊ तपास अधिकारी त्या केसमध्ये बदलले परळीच्या तहसील कार्यालयाच्या बाजूला ही हत्या झाली आहे त्याच्यानंतरही आरोपी पोलिसांना सापडत नाहीत ही एक शोकांतिका आहे पण हे कधी शक्य होतं की जेव्हा एखाद्या केसला हाय प्रोफाईल अँगल लागतो हो। त्याच वेळेला एवढे पोलीस अधिकारी बदलले जातात एवढ्या प्रकारे त्याच्यामध्ये प्रकरण दाबण्यासाठी प्रयत्न केले जातात जे ज्ञानेश्वरीताई मुंडे आरोप केलाय निश्चितपणे त्याच्यामध्ये तथ्य आहे बाळा बांगर यांनी जे कन्फेक्शन दिलंय पोलिसांच्या समोर जो जॉब दिलाय त्या जॉबामध्ये बाळा बांगर यांनी वाल्मिक कराड वाल्मिक कराडचा सा मुलगा सायको किलर गोट्या गीते आणि इतर लोकांची नावं घेतलेली आहेत आतापर्यंत पोलिसांचं म्हणणं असं होतं की आम्हाला या घटनेच्या बाबतीमध्ये आय विटनेस किंवा ठोस अशी व्यक्ती सापडत नाही की ज्या व्यक्तीच्या समोर ही घटना घडलेली बाळा बांगरे यांनी स्वतः मीडिया समोर येऊन पोलिसांच्या समोर येऊन ही घटना कशी घडली कशासाठी घडली आणि कुणी घडून आणली हे सगळं सांगितलेलं असताना पोलीस आरोपींना पकडण्यासाठी मुहूर्त शोधता येतील काय अशा प्रकारची मनामध्ये एक शंका निर्माण होते त्यामुळं परळीचा जो बंगला आहे त्या बंगल्यावरचा जो आका होता तो आका आता जेलमध्ये तो वाल्मिक कराडनी फोन करून तो तपास थांबवला अशा प्रकारची ज्ञानेश्वरीताई ये मुंडे यांची काल त्यांचं म्हणणं मीही ऐकलंय हे अत्यंत दुर्दैवी आहे कारण परळी आणि परळी परळी परिसरामध्ये घडलेल्या सगळ्या घटना ह्या वाल्मिक कराडच्या अवतीभोवती फिरतायत आणि त्या दाबण्यासाठीचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरताई मुंडेंना सतीश फड नावाचं एक भाऊ होतं काल परवा बाळाबांगराने सांगितलं की मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी आहे आणि मी शिवराज भांगर म्हणून किंवा मी एक ज्ञानेश्वरताई मुंडेंचा भाऊ म्हणून आता कायम त्यांच्या पाठीशी आहे आता ही जी लढाई आहे याच्या अगोदर ज्ञानेश्वरताई मुंडे सतीश भाऊ महादेव मुंडेंचे आई वडील आणि त्यांची लेकरं लढत होते परंतु आता ही समाज म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे आम्ही न्याय मागण्यासाठी समाजाच्या दारात जाणार आहोत आज सकाळीच त्यांनी मनोजदा जरांगे पाटील लक्ष्मणजी हाके यांना आव्हान केलंय की मला न्याय देण्यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे मनोजदाला तुम्ही तुमच्या माध्यमातून दादांनाही माझं आव्हान आहे की तुम्ही भूमिका घ्याच तू विशेषतः लक्ष हाके साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही महादेव मुंड्यांच्या घरी आलं पाहिजे त्या कुटुंबाची परिस्थिती समजून घेतली पाहिजे तुम्ही आमचे नेते आहात आमच्या समाजाचं प्रतिनिधित्व करताय आणि या दोन लोकांच्या सोबतच धनंजय मुंडे साहेबांना सुद्धा माझं आव्हान आहे हा विषय तुमच्या मतदारसंघातला तुमच्या घराजवळचा आहे गेल्या अठरा महिन्यामध्ये तुम्हाला महादेव मुंडेचं घर सापडलं नाही हे तुम् दुर्दैव आहे धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये आम्ही जो लढा उभा करतोय आम्ही समाजाच्या न्यायालयात जाणार आहेत आम्ही रस्त्यावरची लढाई उभा करणार आहेत धनंजय मुंडे साहेबांसुद्धा या लढाईमध्ये आमच्या सोबत यावं आणि प्रशासनावरती दबाव आणून याच्यातले जे कोणी आरोपी आहेत म्हणजे बाळा बांगरने नाव घेतलेले असतील किंवा त्याच्यापेक्षा आणखी वेगवेगळ्या वे वे आरोपी असतील या सगळ्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी अटक करण्यासाठी या सगळ्या लोकांनी सोबत यावं अशी आमची अपेक्षा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका